इंद्रनगर विस्टा सोसायटी परिसरात अभ्यासिकेचे भूमिपूजन आमदार देवयानी फरांदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील अनेक महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, पुरुष व भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर परिसरातील महिला भगिनींनी आमदार फरांदे ताईंना आपल्या परिसरात चालणारे अवैध कॅफे तसेच दोन हॉटेल कॉलेजचे तरुण तरुणींमधील चालणारे गैरप्रकार सकाळपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत असे गैरप्रकार चालतात. तसेच बाहेर काही दारू पिणारे त्यावर त्यांना आढळून येतात. अक्षरशः काही घाणेरडे प्रकार रात्री 1 वाजेपर्यंत रस्त्यावर बघायला मिळतात. त्यांच्यामुळे आमच्या मुलामुलींना बाहेर निघण्याची चोरी होती. रस्त्यावर लांब नसतं गाड्यांची, मोटरसायकलची वर्दी असल्यामुळे ट्रॅफिक बी जाम होत असतात. परिसर सुशिक्षित लोकांचा असून असे घडताना बघायला मिळतं. त्यामुळे नागरिक रस्त्यावर जाताना जीव मुठीत धरून जगत असतात. असे कथन केल्यामुळे आमदार ताई यांनी वेळ वाया न घालवता तसेच त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा तत्काळ त्यांनी फोन करून ताबडतोब कैसे हो दोन्ही हॉटेलवर धाव घेऊन तेथे तपासणी केली असता मुलं मुली काही युवक आढळून आले. आमदार ताई व PI यांनी सर्वांना बाहेर काढून हॉटेलची तपासणी केली असता हॉटेलमध्ये कंडोमची पॉकेटे, सिगरेटची पाकिटांची थैली अशा अनेक प्रकारच्या वस्तू आढळून आल्या. हे सर्व बघितल्यानंतर आमदार व PI यांनी ताबडतोब हॉटेल बंद केले. हे हॉटेल बंद केल्यानंतर सर्व महिलांनी आमदार देवयानी फरांदे ताई यांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. मी शेजारीच राहते, पण इथे ह्याच्यामुळे काय होते की हे स्मोकिंग चालतं इथे आणि आम्हा स्त्रियांना रात्रीचं येणं जाणं फार म्हणजे त्रासदायक होतं. टवाळकी मुलं वगैरे असतात आणि फार त्रास होतो. म्हणजे ते सकाळी म्हणा, दुपारी म्हणा, रात्री म्हणा, केव्हाही या एकदम म्हणजे एकदम आणि
सकाळ
1-1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत.
1-1 वाजेपर्यंत त्यांचं काही ना काही इथे चालू राहतं. अक्षरशः आम्हाला सुद्धा लाज वाटते इकडनं ये जा करायला.
इकडनं जाण्याला आम्हाला खूप लाज वाटते. इतके विचित्र चाळे पण चालतात.
खूप खूप कसं तरी म्हणजे हां. आणि सिगारेट वगैरे आणि बाहेर अक्षरशः कधी कधी बॉटल्स घेऊन बाहेर पण बसलेले असतात.
हो, सगळेच प्रकार आहे, सगळेच प्रकार.
आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं. मी बाजूच्याच सोसायटीत राहते. आम्ही कंप्लेंट पण केली, ते म्हणाले जा कोणालाही घेऊन ये, आम्ही कोणाला घाबरत नाही.
दिवाळीच्या वेळेस बॉटल घेऊन फटाके फोडत होते.
त्याच्यामुळे
पोलिसांना तक्रार केली.
पोलिसांना
पोलिसांना तक्रार
एक मिनिट,
आम्ही तक्रार केली.
केली पण काही उपयोग नाही
पोलीस काय म्हणतात
एक मिनिट, मी सांगते, मी
झाला त्याचा.
ऐकून घ्या. पोलीस काय म्हणतात,
नगरसेविका आहे.
हां, काहीच नाही.
एक मिनिट,
पोलीस काय म्हणतात, हे एवढंच काम आहे का म्हणे आम्हाला.
एक मिनिट,
पोलिसांचं म्हणणं असं आहे की एवढंच काम आहे का म्हणे आम्हाला. तुम्ही चुकीच्या ठिकाणी घरं घेतली.
किती वेळा याआधी किती वेळा तक्रार केली?
आणि भरपूर माऱ्या माऱ्या वगैरे होत राहतात, काही ना काही दंगली होत राहतात इथे.
खूपच खूपच मारामारी, इतके विचित्र चाळे चालतात अहो, काय सांगायचं माहिती आहे का.
एक मिनिट. मी एक वर्षापूर्वी आम्ही या गोष्टीची दखल घेतली. आमच्याकडे या महिला आल्या होत्या. नगरसेवक म्हणून आम्ही या गोष्टीची दखल घेतलेली आहे आणि एक वर्षापूर्वीच आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे, पण पोलिसांनी या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही किंवा कुठलीही ॲक्शन घेतली नाही. याचा आम्हाला जास्त खेद वाटतो. एक नगरसेवक असून पण आम्हाला अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळालेली आहे.
ठिकाणी हे जे काही PR lounge असेल किंवा काही कॅफे असतील, अशा ज्या काही पद्धतीने अनधिकृत पद्धतीने चालू आहे त्याच्यावरती तातडीने आम्ही कारवाई करणार, ते बंद करण्यात येतील. आणि नागरिकांनी माझ्याकडे जी तक्रार केल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी बघण्यासाठी ह्या ठिकाणी आलेली होते आणि ह्या 2 दिवसामध्ये सदरच्या ह्या दोन्ही वास्तू, दोन्ही तिन्ही जेवढ्या वास्तू आहेत ज्या अनधिकृतरित्या चालू आहे, अतिक्रमण करून चालू आहे, त्याच्यावरती कारवाई होईल.